येणाऱ्या काळामध्ये हिंदू धर्माचा अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. याच दसऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात जे वेगवेगळ्या मेळाव्यांचं आयोजन होत असतं त्याच पद्धतीने याही वर्षी एक नवीन दसरा मेळावा सुरू होऊ शकतो आणि ते ठिकाण असेल अर्थात नारायणगड, जिल्हा बीड. त्या ठिकाणी कुणाच्या अध्यक्षतेखाली किंवा कुणाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा दसरा मेळावा होऊ शकतो तर ते व्यक्ती आहेत संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील. आणि अशाच पद्धतीचा दसरा मेळाव्याचं आयोजन आत्ता होऊ शकतं का, त्या पद्धतीने काही तयारी सुरू आहे का, याचेच काही अपडेट्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. मंडळी, अगदी काही काळामध्ये एक नवीन हिंदूंचा सण जवळ आलेला आहे आणि तो सण आहे दसरा. आणि या दसऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळे मेळावे घेण्याची परंपरा गेल्या अनेक दशकांपासून आहे. जसं की गेल्या अनेक दशकांपासून मुंबईमध्ये शिवाजी पार्कवरती जो दसरा मेळावा असतो आणि जो ज्यांनी सुरू केलेला होता ते होते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. आणि बाळासाहेब ठाकरेंनी हा मेळावा सुरू केलेला होता, ज्या ठिकाणी लाखोंची गर्दी जमा झालेली आपण बघितलेली होती. आणि जेव्हा काहीतरी नवीन घोषणा करायची आहे ती ते याच मेळाव्याच्या माध्यमातून करताना आपण बघितलेलं होतं, किंवा नवीन काहीतरी उद्देशाने काहीतरी मुद्दे मांडायचे आहेत किंवा कोणावरती आरोप करायचा आहे तेव्हा त्याचं जे आयोजन आहे ते केलं जायचं. आणि दसऱ्याच्या निमित्ताने जेव्हा हा मेळावा आयोजित केला जायचा तेव्हा शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित असायचे आणि फक्त मुंबईतीलच नव्हे तर महाराष्ट्रातील लाखोंच्या संख्येने समाज त्या ठिकाणी उपस्थित झालेला आपण अनेक वेळा बघितलेला आहे. जेव्हा बाळासाहेब ठाकरे स्टेजवरती उभे राहायचे तेव्हा त्यांच्या निशाण्यावरती विशेषतः काँग्रेस पक्ष असायचा आणि काँग विरोधक असायचे. संपूर्ण देशातील राजकारणांच्या वरती जेव्हा बाळासाहेब ठाकरे त्यांची तोफ डागायचे तेव्हा ऐकण्यासाठी संपूर्ण देश आतुर असायचा. या मेळाव्याचं जे लाईव्ह प्रक्षेपण केलं जायचं आणि आपण सर्वांनी अशा पद्धतीचे अनेक मेळावे बघितलेले होते. जेव्हा बाळासाहेब ठाकरे हे मृत्यू पावले, बाळासाहेब ठाकरे मृत्यू पावल्याच्या नंतर त्याचं नेतृत्व नंतर मग उद्धव ठाकरे यांच्याकडे आलं. उद्धव ठाकरे गेल्या अनेक वर्षापासून हा मेळावा आयोजित करतात, यशस्वीपणे आयोजित करताना आपण बघितलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीचा अजून एक मेळावा, दसरा मेळावा फार चर्चेत होता आहे, जो भगवान गडावरती आयोजित केला जायचा आणि त्याचं नेतृत्व जर कोणी करत होते तर ते होते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे. गोपीनाथराव मुंडे हे या मेळाव्याचं नेतृत्व करत असत आणि त्यांना ऐकण्यासाठी पाहण्यासाठी सुद्धा हजारो लाखोंच्या संख्येने समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहत असत. आणि भगवानगडावरती अशाच पद्धतीचा एक दसरा मेळावा होत असे. खरं म्हणजे गोपीनाथराव मुंडे यांचा दसरा मेळावा हा दुपारी असायचा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा दसरा मेळावा हा रात्री संध्याकाळी असायचा. तेव्हा दोनही मेळाव्यांचं जे अवलोकन आहे किंवा त्याला उपस्थित किंवा ते बघण्याचा प्रयत्न लोक करत असत. एका मेळाव्याला स्वतः हजर राहत असत तर दुसरा मेळावा हे टी व्हीवरती बघण्याचा एक प्रघात त्या ठिकाणी होता. खरा त्याच्यानंतर मग दोन हजार चौदामध्ये गोपीनाथराव मुंडे यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर काही मेळावे त्याच ठिकाणी पार पडले, भगवान गडावरतीच पार पडले. त्याचं नेतृत्व अर्थात पंकजाताई मुंडे यांनी केलेलं होतं, ते आपण बघितलं. मग नंतर काही वाद झाला, त्या ठिकाणी मेळावे नको अशा पद्धतीचं काही वक्तव्य आलं. नंतर मग त्या ठिकाणचे हबप नामदेव शास्त्री, त्याच्यानंतर पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये काही वाद झाला. त्यानंतर मग त्या ठिकाणी अशा पद्धतीचा मेळावा होऊ नये अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणच्या महंतांनी घेतली आणि मग एक दसरा मेळावा त्या ठिकाणच्या गडाच्या पायथ्याशी सुद्धा झालेला आपण बघितलेला होता. त्यानंतरच्या काळामध्ये मग ते ठिकाण बदललं गेलं. सावरगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी हे ठिकाण निवडलं गेलं. जे ठिकाण जे भगवान बाबांचं जन्मस्थान होतं त्या ठिकाणी मग हा मेळावा आयोजित केला गेला. आत्ता बऱ्याच वर्षापासून पंकजाताई मुंडे त्याच ठिकाणी त्यांचा दसरा मेळावा आयोजित करत असतात आणि अशाच पद्धतीचा एक नवीन मेळावा आता सुरू होण्याची दाट शक्यता आहे. नव्हे तशा पद्धतीची चर्चा नसून तशा पद्धतीची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. आणि हा मेळावा अर्थात मराठ्यांचा असणार आहे, मराठा समाजाचा असणार आहे. मराठा समाजाने अशा पद्धतीचं अशा पद्धतीची तयारीसुद्धा सुरू केल्याच्या ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. खऱ्या अर्थाने मराठ्यांचा असणार आहे आणि ते ठिकाण अर्थात नारायणगड, तालुका बीड, जिल्हा बीड अशा पद्धतीचं एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी हा दसरा मेळावा आयोजित होणार आहे. खऱ्या अर्थाने आत्ता मनोज जरांगे पाटील हे ॲडमिट आहेत. त्यांनी सहा उपोषणं केलेली आहेत आणि सहावं उपोषण संपल्याच्या नंतर ते छत्रपती संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांची तब्येत आत्ता स्थिर आहे अशा पद्धतीच्या बातम्यासुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि हे उपोषण सोडवण्यासाठी त्या ठिकाणी एक महंत सलग दोन दिवस प्रयत्न करत होते. एक दिवस त्यांनी प्रयत्न केला, आठव्या दिवशी ते दोन तास मनोज जरांगे पाटील यांच्या जवळ बसलेले आपण बघितलेले होते. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण सोडलेलं नव्हतं. मात्र जर त्यांचं उपोषण जर कुणी सोडू शकत असतील तर ते हबप शिवाजी महाराज हे नारायणगडाचे आहेत, तेच सोडू शकतात अशा पद्धतीचं चित्र जेव्हा निर्माण झालं तेव्हा नवव्या दिवशी म्हणजे परत सलग दुसऱ्या दिवशी परत एकदा हबप शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि त्यांना परत एकदा आग्रह केला. त्यांनीही त्या पद्धतीने समाजाला मान देऊन त्या पद्धतीने आग्रह केला आणि त्यांच्या आग्रहाला, त्या विनंतीला मान देऊन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण सोडवलं. तेच शिवाजी महाराज कुठल्या गडाचे महंत आहेत तर तो गड आहे नारायणगड. आणि याच नारायणगडावरती मराठ्यांचा यावर्षीचा दसरा मेळावा आता सुरू होऊ शकतो आणि इथून पुढे दरवर्षी त्याचं आयोजन केलं जाऊ शकतं, अशा पद्धतीचं वक्तव्य स्वतः मनोज जरांगे पाटील यांनीही यापूर्वी काही वेळा केलेलं आहे. मराठ्यांच्या मनामध्येही अशा पद्धतीचा दसरा मेळावा आहे आणि मराठ्यांचाही एक आग्रह आहे की आपलाही अशा पद्धतीचा एखादा मेळावा असावा आणि तो मेळावा नारायणगडावरती असावा, अशा पद्धतीची विनंतीसुद्धा त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना काही महिन्यांपूर्वी केलेली आहे. अशा पद्धतीचं सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. जर त्याच पद्धतीने जर गोष्टी घडत गेल्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये नारायणगडावरती हा जर या दसरा मेळाव्याचं जर आयोजन केलं गेलं तर तो कसा असेल, कशा पद्धतीनं तयार होईल याचे सुद्धा विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचं नियोजन सुरू आहे आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा मराठा स्वयंसेवक आहेत हे प्रयत्नात आहेत. जेव्हा मनोज जरांगे पाटील यांना डिस्चार्ज मिळेल तेव्हा या सर्व स्वयंसेवकांची टीम त्यांच्यापर्यंत जाणार आहे, पोहोचणार आहे, त्यांची परवानगी घेणार आहे आणि त्यांनी परवानगी दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी मग तयारी सुरू होईल. सर्वप्रथम एखादी शिवम स्वयंसेवकांची एखादी बैठक पार पडेल, कशा पद्धतीनं हा मेळावा असावा, किती लोक येऊ शकतात, त्यांच्या जेवणाची सोय काय असावी किंवा त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय काय असावी, पार्किंगची सोय नेमकी कुठे असावी, अशा पद्धतीचं नियोजन होईल. आणि त्याच्यानंतर कोट्यावधी म्हणता येणार नाही, मात्र दहा वीस लाख लोक तर महाराष्ट्रातून अगदी सहजपणे या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित राहू शकतात. कारण इतिहास आहे, गेल्या जवळपास तेरा महिन्यांचा कालावधी उलटला, मनोज जरांगे पाटील यांच्या कशा पद्धतीने सभा पार पडलेल्या आहेत हे आपण बघितलेलं आहे. त्या ठिकाणी कशी उपस्थिती असते हेही आपल्याला माहीत आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी नारा नारायणगडावरती लाखोंचा जनसमुदाय परत एकदा उपस्थित राहू शकतो. दुसरं सांगायचं असं की जून महिन्यामध्ये अशा पद्धतीने एका सभेचं आयोजन पाटील त्या ठिकाणी करणार होते. नारायणगडावरती आयोजन केलेलं होतं, मात्र पाऊस थोडा उशिरा पडला. पाऊस नसल्यामुळे किंवा पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित नसल्यामुळे तो मेळावा त्या ठिकाणी किंवा ती सभा रद्द केलेली होती, तीही आपल्यापर्यंत माहिती पोहोचलेली होती. आणि त्याचंच एक कारण लक्षात ठेवून हा मेळावा नारायणगडावरती आता आयोजित केला जाऊ शकतो. लाखोंचा जनसमुदाय परत एकदा आपल्याला नारायणगडावरती पाहायला मिळू शकतो. येणाऱ्या काळामध्ये याच्या काय काय अपडेट्स पुढे येतात त्या सर्व अपडेट्स देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.